हाय, हॅलो, नमस्ते. मी सावित्रा स्वागत करते पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. I hope की तुम्ही सर्वजण मस्त आणि मजेत असाल. तर सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तर मी आज तुमच्याशी ना रेसिपी शेअर करणार आहे आणि आज आम्रखंड बनवणार आहे. त्यासाठी बघा, इकडं ना चक्का घेतलेला आहे आणि अर्धी वाटी दूध घेतलेलं आहे आणि 2 केशर आंबे घेतलेले आहेत आणि पिठी साखर घेतलेला आहे. 1 वाटी पिठी साखर आणि थोडीशी वेलची पावडर घेतलेली आहे. आणि आम्रखंड बनवण्यासाठी बघा एवढं साहित्य लागतं आहे. आणि आम्र म्हणजे आपण आंबा मिक्सरला लावताना ना केशर आंबा मी घेतलेला आहे आणि ते मी मिक्सरमध्ये वाटून घेतलेला आहे. आणि पहिल्यांदा ना चक्का घ्यायचा आणि चक्का छानसा फेटून घ्यायचा आणि तो माझ्याकडून व्हिडिओ तो क्लिप ना ती डिलीट झालेली आहे, म्हणून मी तुम्हाला डायरेक्ट दाखवते. आणि ते व्यवस्थित चक्का असं फेटून त्याच्यामध्ये ना आपण पिठी साखर ॲड करायची, मग फेटून फेटून घ्यायची आणि त्याच्यामध्ये थोडंसं की दूध टाकायचं आणि वेलची पावडर. आणि तुम्ही पाहू शकता इकडे ना आपला आम्रखंड तयार झालेला आहे. वरून थोडेसे ड्रायफ्रूट्स ॲड करायचे आणि आपल्याला तुम्हाला जर हवं असेल तर थोडंसं वरून जायफळ थोडंसं किसून घ्यायचं, म्हणजे त्याच्यामुळे पण ना खूप छान असा फ्लेवर उतरतो आम्रखंडामध्ये आणि खूप छान आणि टेस्टी झालं आहे बरं का आम्रखंड. आणि तुम्ही पाहू शकताय मी आता ना थंड होण्यासाठी फ्रीजरमध्ये 1 तास तरी ठेवणार आहे. आणि एकदम असं विकत कसं खातो, विकत आणून आपण खातो ना आम्रखंड, तशी सेम झालेली आहे आणि खूप छान झालेलं आहे बरं का. तुम्ही पाहू शकताय एका तासाने किती छान त्याचा कलर पण आलेला आहे, मस्त. हा हा खूप छान झालेला आहे आम्रखंड घरचा आणि फ्रेश असा आम्रखंड मी बनवलेला आहे. आणि ते फेटायचं वगैरे ना ते माझ्याकडून क्लिप थोडीशी डिलीट झालेली आहे. आणि मी तुम्हाला सर्व मी जशी प्रोसेस केली ना तशी तुम्ही करून नक्की पहा आणि तुमचंही आम्रखंड नक्की जमेल. आणि मी ड्रायफ्रूट्स घातल्यामुळे अजून आणखी खूप छान आणि टेस्टी लागते बरं का आम्रखंड. आणि आपल्याच म्हणजे घरचेच हे केशर आंबे होते म्हणून ना एकदम असं घट्ट आणि दाटसर असा आपला आम्रखंड तयार झालेला आहे. आणि तुम्ही पाहू शकताय आणि मी बनवलेलं आम्रखंड कसं झालं नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि एवढा आम्रखंड बनवेपर्यंत ना मला बघा किती घाम सुटलेला आहे, कारण काल थोडासा आमच्या इकडनं पाऊस वगैरे झालता. आणि इकडे ना मी सर्वांसाठी ढोकळा वगैरे बनवून दिलेला आहे. ढोकळ्याचा मी व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तुम्ही तिथे नक्की जाऊन बघा. लाँग व्हिडिओ पण अपलोड केलेला आहे ढोकळ्याचा. आणि सकाळचा मी असा आम्रखंड बनवून घेतला आणि नंतर ढोकळाही बनवलेला आहे. आणि इकडे शौर्य, बाबा, आहो, अण्णा तिघांनाही मी इकडे ना ढोकळा खाण्यासाठी दिलेला आहे. तुम्ही पाहू शकता इतकी अशी गरमी झालेली आहे ना, काल पाऊस झाला म्हणून इतकं असं गरम होतं आहे ना किचनमध्ये. फॅन आहे पण गॅस बंद होतो, पण आम्रखंडाला म्हणजे गॅसची काही गरज नाही आहे. आणि तुम्ही पाहू शकताय इकडे मी स्वयंपाकाची माझी तयारी पण चाललेली आहे. आणि आता म्हटलं आता चला आपला ढोकळा वगैरे खाऊन झालेला आहे. मी इकडे भात आणि कुकर पण लावून घेतला आणि तुम्ही पाहू शकता एकदम आता मी झाडू वगैरे मारून घेतला. ढोकळा वगैरे बनवल्यानंतर आम्रखंडही रेडी झालं आणि एका तासाने आपण पाहिलं आणि तुम्ही पाहू शकता आम्रखंड किती दाटसर आणि घट्ट छान झालं होतं. आणि आता ना आमच्या गावची यात्रा आहे 23 तारखेला, कैरी म्हणून यात्रा असते. आणि आज ना बेडरूमची साफसफाई आहे का. परवाच्या व्हिडिओ ब्लॉगमध्ये तुम्हाला दाखवलं, एक दुसऱ्या रूमची साफसफाई पण केली वरच्या रूमची आणि ही बेडरूमची साफसफाई राहिली होती. आणि तुम्ही पाहू शकताय बघा, इतका असा कचरा आणि पसारा पसारा असतो की घरामध्ये आणि भरपूर सारे असा कचरा आणि जाळी वगैरे साचलेली होती आणि मी ती सगळी अशी जाळी काढून घेतलेली आहे. आणि तुम्ही पाहू शकता इकडे ना विंडोज पण एकदम असं घाण झालेलं आहे. आणि आता कसं उन्हाळा असल्यामुळे ना विंडोजमधून आपण कसं करतो, उन्हाळा असले की नाही खिडक्या दारं वगैरे ओपन ठेवत असतो. आणि तुम्ही पाहू शकता इतका असा कचरा येतो ना घरामध्ये, खूप असा कचरा येतो. आणि विंडोजमध्ये असं स्लाईडमध्ये बघा खाली किती असा कचरा आणि धूळ साचलेली आहे आणि याच्यामध्ये बघा माती वगैरे किती बसलेली आहे. आणि मी एक पुट्टा घेतलेला आहे, थोडासा कागदाचा तुकडा, आणि त्या साह्याने मी हा कचरा काढून घेते आणि खूप छान असा निघतो बरं का. तुम्हाला माहीत नसेल तर तुम्ही नक्की एकदा ट्राय करा.
ते बघा, मी कचऱ्याना विंडोजमधून इतका असा कचरा काढलेला आहे की ह्या पाटीत बघा असा एवढा असा कचरा साचलेला असतो. आणि तुम्ही पाहू शकता फक्त सगळी अशी मातीच निघालेली आहे. आणि हे चमच्याच्या साह्याने आणि हे बघा असं एक पुट्टा घेतलेला आहे, कागदाचा तुकडा, याच्यापासून मी ना एवढा कचरा काढलेला आहे. तुम्ही पाहू शकताय विंडोजमधून एवढं काढलेलं आहे. तुम्ही ह्या फटीत ना भरपूर असा कचरा बसलेला असतो पण निघत नाही. तुम्हाला दाखवते बघा, असा चमच्याच्या साह्याने मी काढलेला आहे. काल पाऊस झाला आणि भरपूर असं धूळ आणि हे साचलेली होती आणि तुम्ही पाहू शकते बघा इतका असा मी कचरा काढलेला आहे.
आणि ना आता मी विंडोज वगैरे एकदम असं क्लीन करून घेतलं आणि खूप छान वाटतं बरं का असं विंडोज वगैरे क्लीन आणि स्वच्छ झाल्यानंतर. मी विंडोजचे असे स्लायडिंग वगैरे ना त्याला मी असं थोडंसं स्प्रे वगैरे मारून घेतला, म्हणजे थोडंसं निरम्याचं पाणी वगैरे मारलेलं आहे आणि कापडानं स्वच्छ एकदम क्लीन केलं. आणि तुम्ही पाहू शकताय आपल्या विंडोजच्या स्लाईड वगैरे किती स्वच्छ आणि एकदम क्लीन झालेल्या आहे.
रूम चकाचक झालेले आहे आणि बेडशीट पण सगळं काढून घेतलं आणि ते पण धुवायला ठेवलेलं आहे. बेडशीट पण खूप घाण झालं बरं का. शौर्य कसं करतो, सगळी खेळणी आणून ना बेडवरतीच ठेवतो. आणि तुम्ही पाहू शकताय मग अशी इतका इथं पसारा होता ना कूलरवरती आणि कम्प्युटरच्या टेबलावरती भरपूर असा पसारा होता. आणि मी आता व्यवस्थित नीटनेटकं ठेवून दिलेला आहे आणि सगळं जे लागत नाही ते सगळं मी बाहेर नेऊन ठेवलेलं आहे. आणि त्याच्यातूनच ना आता मी सगळं स्वच्छ करून परत आत आणून ठेवते, कारण फरशा वगैरे सगळ्या सुकल्यानंतरच आणून ठेवते. आणि तुम्ही पाहू शकता विंडोज पण किती स्वच्छ आणि एकदम असं सुंदर वाटतंय. अजून थोड्याशा फरशा ओल्या आहेत आणि ते सगळं सुकल्यानं मी आत आणून ठेवणार आहे. तुम्ही पाहू शकता बघा इतका रूममधला ना इतका पसारा होत आहे की बाहेरच नेऊन ठेवलेला आहे मी, कारण रूम साफ करताना मला असं आधीमध्ये काहीतरी <laughs> पायात अडचण असा असेल ना मला आवडत नाही, म्हणून मी पहिल्यांदा काय करते, रूम साफ करताना अगोदर बाहेर आणून सगळ्या अशा वस्तू बाहेर ठेवते, मगच मी रूमची क्लिनिंग करायला घेते. आणि तुम्ही पाहू शकताय रूम एकदम आता स्वच्छ आणि एकदम चकाचक झालेली आहे, एकदम असं रिकामं रिकामं वाटतं, खूप छान वाटतं बरं का असं रूम वगैरे साफ केल्यानंतर.
आणि आता ना बेडरूमची साफसफाई वगैरे झाली. आमच्या इकडे ना सर्वजण साफसफाई करतात बरं का यात्रा असल्यानंतर. आणि इकडे बघा शौर्य आलेला आहे माझ्या मतीला कपडे वगैरे घडी करण्यासाठी. शौर्य बघा स्वतःचे कपडे स्वतः छान असं नीटनेटकं घडी घालून ठेवतोय. आणि ह्या ड्रेसिंग टेबलमध्ये ना खाली आहे, हा हॉलमध्ये आहे ड्रेसिंग टेबल. याच्यामध्ये ना शौर्यचे कपडे आणि माझी साडी वगैरे असतात डेलीचे आणि इथंच ठेवून देतो. आणि सगळे म्हणजे आता उन्हाळा म्हटलं की नाही सगळे कपडे वगैरे छान असे सुकतात बरं का आणि वाळतातही. आणि खूप छान असं वाळल्यानंतर ना अजिबात असं वास आणि पावसाळ्यात कसं वास वगैरे येतो, कपडे छान सुकत नाहीत, वाळत नाहीत. आणि इकडे बघा छान छान आमचे ना सगळे असे कपडे वगैरे धुवून झाल्यानंतर नाही आणून तसंच पाऊस आल्यानंतर असंच कपाटामध्ये आणून ठेवलं होतं, पण आता व्यवस्थित घडी वगैरे घालून ठेवते. आणि तुम्ही पाहू शकता इकडे मी सगळं असं ना ड्रेसिंग टेबल वगैरे सगळं क्लीन करून घेतलं. आणि भरपूर भरपूर असा उकाडा आहे की बसायचं ताणच होईना. पण आता ना पाऊस पडल्यावरती एक दोन पाऊस झाला ना खूप असं गरम होतं आहे. आणि आजही आभाळाचंच वातावरण आहे, आज पण पाऊस होतो की काय असं झालेलं आहे. आणि शौर्य आलेला आहे मत्तीला आणि तोही कपडे घडी करून गेला, त्याची स्वतःचे कपडे स्वतः घडी करून गेला. आणि मी नंतर माझी साडी वगैरे ना होते ते सगळी व्यवस्थित अशी घडी घालून देते. इथं नाही म्हटलं तर नाही एवढ्या छोट्याशा कप्पामध्ये 10-12 माझ्या साड्या मावतात. आणि वरच्या कडाप्यामध्ये ना शौर्याचे कपडे असतात आणि खालच्या ह्या कडाप्यामध्ये माझी 10-12 साडी तरी बसतात बरं का याच्यामध्ये. आणि हे कसं मी डेलीचे कधी यूज करते एक एकदा, नाहीतर जास्तीचं साडी वेअर करत नाही, कारण जॉबला असल्यामुळे ना जायचं यायचं सकाळी धावपळ खूप असते बरं का. आणि डेलीची पण ह्याच्यातून ठेवून देते. आणि शौर्याचे बघा हे लहानपणीचे टकूचं आहे आणि ते अजूनही तसंच आहेत, खूप छान आहेत बरं का. लहानपणीचे असे आठवण म्हणून मी तसे टकूचं ठेवून दिलेलं आहे. शौर्याला खूप छान वाटत होतं लहानपणी, असं गुबगुबीत आणि खूप छान असं होता बरं का. आणि आत्ताच तो त्याची तब्येत नाही आता खराब झालेला आहे. आणि नंतर मी सोफा वगैरे सगळं झटकून घेतला आणि सोफ्यावरची कवर पण ही सकाळीच मी सगळी व्यवस्थित धुवून वगैरे वाळून परत व्यवस्थित आणून अंथरून वगैरे घेतलं सोफ्यावरती. कारण आता उन्हामुळे ना सगळा असा कचरा बाहेरून आतच येत असतो, कारण आपले विंडोज ओपन असतात आणि डोअर पण ओपन असतो. म्हणजे वारा वादळ सुटलं ना ते विंडोजमधून आतच येत असतो. आणि शौर्यबा इकडं बाहेरून तो खेळून त्याला कंटाळा आला आणि आता आत येऊन बसलेला आहे TV पाहण्यासाठी. आणि मी सगळं इकडं झाडू वगैरे पूर्ण स्वच्छ झाडू वगैरे मारून घेतलं आणि नंतर स्वयंपाकाची तयारी चाललेली आहे. आणि आज ना शेवग्याची भाजी बनवायची आहे, आमटी. तेल गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये जिरं मोहरी. मी आता ना शेवग्याची भाजी बनवणार आहे. त्यासाठी इकडे ना तेल गरम झालं, त्याच्यामध्ये थोडंसं जिरं मोहरी टाकून घेतली आणि लसणाची पेस्टही टाकलेली आहे. नंतर टोमॅटो आणि थोडासा कढीपत्ता टाकला आणि टोमॅटो मऊ होण्यासाठी मीठ टाकलेलं आहे. आणि दुसऱ्या शेगडीवर भातही करून घेतलेला आणि नंतर थोडंसं मसाला टाकून घेतला, बॅडगीचं तिखट टाकलं आणि काळा मसालाही टाकलेला आहे. आणि खूप काय आज तिखट आणि असं झणझणीत बनवायचं नाही बरं का सर्वांना. आज आता तोंड आलेलं आहे, 2-3 दिवस झालं उन्हामुळे ना असं भरपूर असं तोंड आलेलं आहे. मी तेवढंच नॉर्मल अशी भाजी बनवलेली आहे.
आणि तुम्ही पाहू शकता इकडे मी शेवग्याची अशी आमटी बनवलेली आहे. शौर्यला पण आवडतं बरं का, शेवगा खायला आवडतो पण आमटी नाही आवडत बरं का शौर्यला. आणि माझी इकडे मी कणिक पण मळून ठेवली आणि नेमकी लेट गेली ती परत लेट आलेली आहे. तुम्ही पाहू शकता इकडे माझी चपात्या वगैरे मी बनवायला घेतलेलं आहे. आणि सकाळपासून ना आता एक 2-3 दिवस भरपूर असं काम आहे, कारण यात्रा वगैरे असले ना भरपूर असं कामाचा लोड होतो बरं का. आणि ते मला पण आता खूप आता कंटाळा आलेला आहे स्वयंपाकालाही, कारण सकाळी ढोकळाही बनवला, आम्रखंड बनवलं आणि आता गावची यात्रा म्हटले की नाही घरातली स्वच्छताही चाललेली आहे आणि स्वयंपाक नंतर बनवायला घेतला, कारण जेवण केले की नाही मग नंतर आपल्याला सुस्त चढतो आणि काम करायला असं नको असं वाटतं. आणि आता नाही म्हटले तरी ना दुपारच्या आता 2 वाजलेल्या आहेत आणि तुम्ही पाहू शकताय बाहेर असं थोडंसं मग सकाळपासून आभाळच होतं आणि आता थोडंसं कुठं कडक असं ऊन पडलेलं आहे. आणि खरंच असं स्वच्छता वगैरे केल्यानंतर ना इतकं असं आपल्याला कधी एकदा घरातली कामं होतात असं वाटतंय. आणि तुम्ही पाहू शकताय. आणि आज संडे असल्यामुळे ना मलाही सुट्टी होती, मग जायचं, मग म्हटलं आता सगळी कामं चला आजच सगळी आटपून घेऊया. आणि किचन ओटाही मी साफ करायला घेतलेला आहे आणि किचन पण क्लिनिंग झाली आणि लगेच मग किचन ओट्याही वरतीही सगळं आपला कचरा वगैरे पडलेला असतो आणि तेही धुवून घेतलं. आणि स्वयंपाक वगैरे बनवल्यानंतरच आपल्याला हा किचन ओटा क्लीन केल्यावर असं मग आपल्याला खूप छान वाटतं बरं का. आता नाही म्हटलं की नाही दुपारच्या 1-2 वाजले म्हणजे 1:30-1 वाजलेले आहेत. आणि आता चला म्हटलं आता स्वयंपाक पण झाला आपल्या आणि सकाळपासून माझी धावपळ धावपळ आहे बरं का. आज रविवारच्या सुट्टी आहे पण रविवारच्या कामाला सुट्टी आहे, पण ह्या घरातल्या कामाला अजिबात सुट्टी नाही बरं का. आणि तुम्ही पाहू शकता इकडे किचन ओटाही आपला आता चकाचक आणि एकदम क्लीन झालेला आहे. आणि किचन रूम जर स्वच्छ असेल तर आपल्याला घरात ना अन्नपूर्णा देवी वास करत असते आणि खूप छान वाटतं आणि आपल्या मनालाही खूप छान वाटतं. आपलं घर जेवढं स्वच्छ असेल ना तेवढंही आपल्या मनालाही खूप छान असं वाटतं. आणि तुम्ही पाहू शकता इकडे शौर्य बघा अजून TV वगैरे लावतोय. आणि आता परत सायंकाळची वेळ झाली आणि माझं स्वयंपाकाची अजून तयारी चाललेली आहे. दुपारचा झाला स्वयंपाक वगैरे, क्लिनिंग वगैरे झाली. आणि इतकं असं गरम होत होतं ना की विचारू नका. काल 2 दिवस पाऊसही झाला आणि आता पण बाहेर आभाळा वातावरण आहे आणि 1-2 थेंब असे पाऊस पडत आहेत. आणि आता चला आता हे राहिलेलं आहे हॉल वगैरे थोडं झाडू वगैरे मारून घेते. आणि आता ना शौर्य पण कसं आता शौर्यची स्कूल पण सुट्टी असल्यामुळे ना सारखं घरात कचरा वगैरे पडतो, तो कसं बाहेरचं खेळ वगैरे पानं झाडाची पानं वगैरे तोडून.
दिवसभर ना आज इतकं काम होतं की विचारू नका, की कारण आता आमची गावची यात्रा असल्यामुळे सगळ्या घराची अशी साफसफाई करायची होती. आणि मी सगळ्या अशा घराची बघा साफसफाई वगैरे केलेलं आहे आणि सगळं बेडवरचंही बेडशीट वगैरे काढून ना धुवायला ठेवलेलं आहे आणि ह्याच्यावरती एक वाकड अंथरलेलं आहे. आणि शौर्य बघा आता तर दिवसभर झोपलेला नाही, आता 7:30 वाजले, त्याला झोप आलेली आहे शौर्यला. आणि खूप छान वाटतं बरं का असं घरातलं सगळं असं स्वच्छ घर केल्यानंतर आणि मनालाही खूप छान वाटतं. आणि घर जर स्वच्छ असेल तर आपल्यालाही अजिबात चिडचिड होत नाही. मला तरी खूप चिडचिड होते बरं का घरामध्ये पसारा आणि कुठेतरी धूळ वगैरे साचली ना मला अजिबात आवडत नाही, ते कधी एकदा क्लीन करू असं वाटतं. आणि तुम्ही पाहू शकताय आता घर एकदम आता चकाचक झालेलं आहे आणि खरंच खूप छान वाटतंय बरं का घरामध्ये.
आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. तुम्हाला जर माझा थोडा जरी व्हिडिओ आवडल्यास एक लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूया अशा छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत.